तर सकाळी मस्त असं रेडी होऊन आम्ही थोडं बाहेर गेलो, कारण आज आम्ही नवीन सुरुवात करत आहोत, त्यासाठी आम्हाला थोडं सामान घ्यायचं होतं. नवीन सुरुवात काय करणार आहोत तुम्हाला तर ते कळणारच आहे. त्याच्या आधी मग आम्ही मिठाईच्या दुकानात गेलो, पेढे वगैरे घेतले, त्यानंतर हार घ्यायला गेलो आणि सकाळ सकाळी किती मस्त ताजे असे हार होते, हार वगैरे घेतले. त्याच्यानंतर आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो, कारण आता नवीन सुरुवात करणं म्हटलं तर स्वामींचा आशीर्वादानेच घ्यायलाच पाहिजे. मग मंदिरात गेलो आणि आज गुरुवार असल्यामुळे गर्दी पण होती, तर आम्ही सकाळी लवकरच निघालो होतो. मग स्वामींच्या मंदिरात गेले, स्वामींच्या पाया वगैरे पडून घेतला आणि स्वामींना म्हटलं नवीन सुरुवात करतो, त्याला आशीर्वाद वगैरे घेतला. नंतर आम्ही थोड्या वेळ मंदिरात बसलो आणि श्लोक आणि स्वामी पण खूप मस्त हसत होता, त्याला खूप आवडले होते स्वामींकडे, तो इतका छान करत होता ना. त्याच्यानंतर बाहेर नाही फणसाचे झाड होतं, त्याला बघा किती सारे फणस आले, भरपूर सारे त्या फळांचे झाडे वगैरे होते. सकाळी आम्ही नाश्ता नव्हता केला, मग येतानाच पॅटीस आणला होता, मग पॅटीस वगैरे नाश्ता करून घेतला. दुपार मग आमची ही मशीन आली होती, आम्ही ही मशीन घेतली आहे जिथेमध्ये पेपर डिश बनतात. तर ही आमची ही नवीन सुरुवात आहोत, तर त्यासाठी मग हार वगैरे लावून घेतला आणि मस्त अशी पूजा वगैरे सगळ्यांनी करून घेतली. नंतरून सगळ्यांना पेढे वगैरे वाटून आता ही नवीन सुरुवात केली. तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या. चला भेटे पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.